एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या खास घटनेबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सत्तर वर्षानंतर असा काळ येणार आहे जेव्हा कुंभ राशीच्या जीवनात दोन मोठे चमत्कार घडणार आहेत आणि हा क्षण पुन्हा येणं कठीण आहे. त्यामुळे जर तुम्ही कुंभ राशीचे जातक असाल किंवा तुमच्या आसपास कोणी कुंभ राशीचा व्यक्ती असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हे दोन चमत्कार कोणते असतील आणि हा काळ पुन्हा येणार नाही. सर्वप्रथम एकोणतीस जानेवारीला आपण मौनी अमावस्या साजरा करणार आहोत. मौनी अमावस्या माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला असते. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. विशेषतः गंगा स्नानाला या दिवशी महत्त्व असतं. याला माघ अमावस्या किंवा मौनी अमावस्या असंही म्हणतात. या दिवशी काही शुभ मुहूर्त आणि तिथी कुंभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत फलदायी ठरणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया की कुंभ राशीसाठी हा दिवस का खास आहे आणि या दिवशी काय होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतो. सर्वप्रथम पंचांगानुसार या दिवशीच्या तिथीबद्दल बोलूया. मौनी अमावस्या अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी सुरू होईल आणि एकोणतीस जानेवारीला संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या साजरी होईल, जो दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी ठरेल. आता आपण त्या चमत्कारिक क्षणाबद्दल बोलूया जो कुंभ राशीच्या जातकांसाठी विशेषतः लाभदायक ठरेल. पहिला चमत्कार तो म्हणजे या दिवशी ग्रहांचा शुभयोग तयार आहे. या ग्रहयोगामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होईल आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी नवीन वाटा उघडेल. एकोणतीस जानेवारीला ग्रहांचा हा योग तयार होईल. जर तुम्ही या दिवशी मेहनत आणि पूर्ण समर्पणाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी नवीन संधी मिळू शकतात. जुनी समस्या किंवा अडकलेलं काम यानंतर केवळ सुटेलच नाही तर ती तुमच्या जीवनात समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. दुसरा चमत्कार आहे तो म्हणजे धार्मिक अनुकूलता आणि आंतरिक शांतता. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन व्रत पाळण्याची परंपरा आहे. जर तुम्ही या दिवशी मौन व्रत पाळलं किंवा गंगा स्नान केलं तर याचा सकारात्मक प्रभाव कुंभ राशीच्या जातकांवर पडेल. या दिवशी सूर्यदेव आणि पितरांची पूजा केल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलन मिळेल. पितरांचे आशीर्वाद मिळाल्याने तुमच्या जीवनात अनेक अडचणी दूर होतील आणि आगामी काळात यश मिळवणं सोपं होईल. आता हे दोन्ही चमत्कार का विशेष आहेत आणि का ही वेळ पुन्हा येणार नाही याचं कारण म्हणजे सत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग तयार होत आहे.
इतक्या दीर्घ कालावधीनंतर कुंभ राशीच्या जातकांसाठी अशा संधीचा क्षण येणं जो पुन्हा मिळणं कठीण आहे. असा शुभ आणि अद्भुत योगामुळेच तुमचं आयुष्य बदलू शकतं आणि जे काम तुम्ही अनेक वर्षापासून करण्याचा प्रयत्न करत होता ते अचानक सोपं होऊ शकतं. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस खूप खास ठरणार आहे. ही वेळ केवळ तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल, यशस्वी प्रगती आणि आंतरिक शांतता आणण्याचा आहे. या संधीचा लाभ घ्या आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातली नवी दिशा द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि आजचा हा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.